त्याचं कारण आहे कसं आहे, आपलेच भावंड म्हणजे आपल्याच वाहिनीवर काम करणारे आपलेच सहकलाकार जेव्हा एका छताखाली खूप वर्षानंतर भेटतो ना, तेव्हा एक्साइटमेंट कितीही दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ती दाबून राहतच नाही.
नाही राहत.
आणि आम्ही जरा पैसेवाले आहोत ना.
तर बिझनेसला मदत केली.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, हरीश रावांचं नाव घेते, AtoZ Marathi यांचा मान राखून.
वा, क्या बात.
तर समजत देखील नाही की हे लक्ष्मी निवासचे आर्टिस्ट आहेत का पारूचे आर्टिस्ट आहेत, सगळे मिक्स
हो, इतके मिक्स झालो आम्ही एकमेकात.
त्याचा डान्स करताना बघितलं.
झाले आहेत. संगीतचा देखील छान होता.
ऑसम आहे संगीत, ऑसम.
हां,
की नाही दे ना.
काय चाललंय तिच्या मध्ये? तिला कळत नाहीये की.
तर मध्ये नसशील तर प्लीज पकड, कारण मी पकडतेय, मी सिंचना आहे, तू विसरतोयस, तू माझी कामं करतोस.
हा कॅरेक्टर मध्ये मी आहे, हे पकडतोय मी.
आपल्याला काही खरेदी करायचं नसतं, आपल्याला फुकट मिळालेलं आपण फक्त मिरवायचं असतं, त्याचा एक वेगळा आनंद असतो.
वा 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 वा, जमलं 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 जमलं.
जमलं मला, जमलं मला.
ते, ते तुला रेडी व्हायला किती वेळ लागतो का?
ते नाही विचारायचं, असं नाही विचारायचं. मग काय खूप आहेत.
आत्ता या क्षणाला आत्ता या क्षणाला ह्या ह्यांनी मला स्टार्टअपसाठी पैसे जरी दिले तरी मी सांगणार नाही. त्याच्यामुळे ना आम्हाला तर हेच वाटतं, आम्ही खऱ्याच फंक्शनला आलोय, खरंच आमच्या बहिणीचं लग्न आहे, खरंच आमच्या घरचा इव्हेंट आहे. खरं आहे.
तसं बघायला गेलं तर धक्क्यावर धक्के आम्हाला सिरियलमधून मिळतच आहेत. एक
आणि जावई तर खास आहेतच आमचे, त्याच्यामुळे.
हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत AtoZ मराठीमध्ये. आणि मी एका शाही विवाह सोहळ्याच्या निमित्ताने खास ठिकाणी आली आहे, नंद पॅलेस. तर माझ्यासोबत lakshmi Niwas या मालिकेचे काही कलाकार आहे, आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत आणि खुश असाल कारण की तुमच्या बहिणीचं लग्न आहे. तर एकदा खूप खूप स्वागत AtoZ मराठीमध्ये.
Thank you so much, thank you so much. प्रचंड खुश आहोत सगळे, कारण बहिणीचं लग्न आहे. आत्ताच एक दुर्घटना झाली होती, त्यामुळे मोठ्या बहिणीचं लग्न तुटलं, त्यामुळे आता लहान बहिणीचं लग्न आहे, त्यामुळे खूप जास्त जल्लोषात आम्ही हे लग्न पार पाडतोय आणि त्यामुळे आम्हाला नटायला थटायला सगळे विधी करायला मिळत आहेत, त्यामुळे आम्ही फार खुश आहोत.
इथे किती एक्साइटमेंट आहे,
आधी मी माझी ओळख करून देते. नमस्कार, मी सिंचना हरीश दळवी, हे माझे अहो हरीश दळवी आणि ही माझी आई.
रेणुका गाडे पाटील.
नमस्कार सासूबाई.
नमस्कार.
काय भारी एक मस्त इंटरव्ह्यू आपण करतोय.
वातावरण खूप छान आहे. जसं घरी आपल्या लग्न असतं, सगळे कार्य होतात, हळद, संगीत, मेहंदी आणि मग लग्न, तसंच काही चालू आहे. दहा दिवसांचा आमचा पिरियड आहे, आम्ही ते शूट करतोय. खूप मजा येते. आमची दुसरी एक टीम आहे, म्हणजे पारूची दुसरी एक सिरियल आमच्यासोबत महायुती करते, महासंगम.
महासंगम.
सो त्यांच्यासोबत पण बॉन्ड छान जुळतोय, त्यांच्यासोबत पण धमाल येते शूट करायला. सो अशा पद्धतीने एक एक डे बाय डे आम्ही छान छान असं शूट करतोय.
मॅम, लेकीच्या नंदेचं लग्न आहे, तुम्ही सगळे जाणार आहात का सहकुटुंब सहपरिवार, आणि काय मग ती एक्साइटमेंट आहे की लेकीच्या घरचं लग्न आहे?
खरं तर अ, अ, मुळात माझी खूप इच्छा असते की अ, सिंचूचं लग्न छान व्हावं अशी इच्छा होती, पण ते नाही झालं. पण म्हणून मी अ, दुःखी न होता तिच्या आनंदात सहभागी होण्यासाठी मी तिच्या सासरकडच्यांच्या कार्यक्रमात सहभागी होते आणि तो आनंद एन्जॉय करते. तर असं ते एकंदर आहे. त्यामुळे त्यातल्या त्यात गाडे पाटील कुटुंबाकडून मी अ, हिच्यासाठी फार पॉझिटिव्ह असते, म्हणून मी सगळ्या फंक्शन्सना आहे, अ, हळदीला आहे, अ, संगीतला आहे आणि अ, लग्नाला सुद्धा आहे. लग्नाला बाकीचे सगळे येतातच आणि जावई तर खास आहेतच आमचे, त्याच्यामुळे
वा, ठेवा.
जावई फार एनर्जेटिक आहे,
हा,
एनर्जेटिक आहे.
जावई फार एनर्जेटिक आहे,
हे जरा बोल्ड आणि अंडरलाईन करा.
आणि आणि जावयांचा आता लगेचच बिझनेस सुरू होणार अशी स्वप्न बघतायत ते, त्याच्यामुळे वाट बघतोय आम्ही.
तो बिझनेस कोणता ते ठरलं नाही.
जावयाचा खूप बिझनेस आहे, मिनटा मिनटाला बिझनेस.
तर आम्ही वाट बघतोय, त्याची स्वप्न बघतोय आम्ही.
हे झालं की आता इथे माईक हे झालं की तुम्ही जे ऑनस्क्रीन आहे ते तुम्ही बोललात, पण हे ऑफस्क्रीन इथे येऊन इतक्या मोठ्या पद्धतीने दोन मालिकांचे महासंगम, आणि कुठे असं डोक्यात तरी होतं की यार आपण असंही एक शूट करू, असंही एका वाहिनीच्या मालिकेमध्ये आपल्याला रोल मिळेल आणि हे असंही काही करायला मिळेल असं?
खरंय खरंय.
अ, तसं बघायला गेलं तर धक्क्यावर धक्के आम्हाला सिरियलमधून मिळतच आहेत. एकतर कास्टिंग आमचं लॉक झाल्यानंतर दुसरे कास्टिंग समजले जेव्हा, तेव्हा तर ते धक्के होतेच आमच्यासाठी. त्यानंतर आता सिरियलमध्ये जसे सीन्स होतात ते एक वेगळे. आता त्यानुसार आता पारू ट्रेंडिंगलाच आहे सिरियल, पारूसोबत आपण महासंगम करतोय म्हटल्यानंतर तो एक आम्हाला मोठा धक्का होता की चला वाव काहीतरी नवीन करतोय.
धक्का
आणि कसं सिरियल सुरूच झाली आणि लगेच आम्ही महासंगम करतोय दोन सिरियल्सचा.
सही.
सो खूप छान वाटतंय. पारू मालिकेतील आर्टिस्ट पण खूप छान आहेत. पहिल्या दिवशीच आमचा सगळ्यांचा छान बॉन्ड झाला. आता समजत देखील नाही, म्हणजे जर तुम्ही बी टी एस वगैरे बघाल तर समजत देखील नाही की हे लक्ष्मी निवासचे आर्टिस्ट आहेत का पारूचे आर्टिस्ट आहेत, सगळे मिक्स
इतके मिक्स झालो आम्ही एकमेकात,
त्याचा डान्स करताना बघितलं.
झाले आहेत. हा, खूप म्हणजे कोणीच नाही सांगू शकत. फक्त काय आहे, आमचा आज येल्लो आहे आणि त्यांचा ग्रीन आहे ना, त्याच्यावरून फक्त ओळखतात की हे पारूचे आहेत आणि हे लक्ष्मी निवासचे आहेत बस.
एवढ्यावरून ओळखू येत.
आणि अ, एकंदर काय झालंय की हॉटेल रूम्स पण बाजूबाजूला आहेत आमच्या, त्यानंतर आम्ही एकाच गाडीतनं येतो जातो, त्याच्यामुळे टाइमपास, गप्पा हे सगळंच सुरू आहे.
वा.
त्यामुळे असं वाटतच नाही आहे की आम्ही वेगळी फॅमिली आहोत. मुळात आता गाडे पाटील, दळवी आणि पारू आणि यांची स- सगळी टीमच एक एक सिरियल झाल्यासारखं झालं आहे. म्हणजे आमचा एक तासाचा एपिसोड प्लस पारूचा अर्धा, आता आपली दीड तासाची एपि म्हणजे दीड तासाचा एपिसोड झाल्यासारखं वाटतंय आता आम्हाला.
अर्धा तास कमी आहे फक्त मूवी बघण्यासाठी.
हां, बस बस.
मग ते- तेच चाललंय ना की म्हणजे
आता आता जेव्हा तुमच्या मम्मी पप्पांशी आम्ही बोलत होतो लक्ष्मी आणि निवास यांच्यासोबत, तर आमचा एक जिल्हा आहे, lakshmi niwas एक जिल्हा आहे, या जिल्ह्यात
खरं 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 ते आहे ना, एका फिल्म मध्ये डायलॉग आहे, कितने लोग रहते तुम्हारे घर में, पच्चीस तीस, तो इसको जिल्हा घोषित करतो ना. <laughs> तसंच आहे.
ए तू तर काय कमाल नाचलास.
नाचतोय ते आम्ही बघितलं आणि नाचल्यावर त्याच्या लक्षात आलं की यार मी कसा नाचतोय, ओके नाचतोय का?
नाही, त्याचं कारण त्याचं कारण आहे कसं आहे, आपलेच भावंड म्हणजे आपल्याच वाहिनीवर काम करणारे आपलेच सहकलाकार जेव्हा एका छताखाली खूप वर्षानंतर भेटतो ना, तेव्हा एक्साइटमेंट कितीही दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ती दाबून राहतच नाही, ती अशा लेवलनी अशा वाटेने बाहेर येते.
नाही राहत.
हा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. पण एकंदरीत जर सांगायचं झालं तर हा खरा सोहळा आहे असंच आम्हाला फील होतं आहे. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी इतक्या पारंपरिक पद्धतीने केलेल्या आहे. म्हणजे तुम्ही आल्या आल्या इथली सजावट पाहिली असेल, तुम्ही इथला एरिया पाहिला असेल, कुठल्याच गोष्टीत कुठलीही काटकसर नाही आहे.
हो नाही,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आपण एखाद्या फंक्शनला जातो असं स्वरूप प्रत्येक गोष्टीला आहे. त्याच्यामुळे ना आम्हाला तर हेच वाटतं आम्ही खऱ्याच फंक्शनला आलो आहे, खरंच आमच्या बहिणीचं लग्न आहे, खरंच आमच्या घरचा इव्हेंट आहे, असंच सगळं होतं आहे. फार मजा येते.
किती छान.
पुढे
हा, तर आम्ही पाहतोय आल्यानंतर काय जंगी स्वागत केलं, म्हणजे ढोल ताशे वगैरे. आणि जसं आता तू म्हटलास की एक एक गोष्ट खूप छान केलेली आहे. जसं की आता आपण तुम्ही सगळे जेवणार आहात, जसं विवाह सोहळ्यामध्ये जेवणाची पंगत असते तसं इतकं सुंदर हा, अतिथी पंगत इतकी सुंदर आहे.
अतिथी पंगत असं म्हणूयात आपण.
एकूण एक इथला कोपरा जो आहे तो झेंडूंच्या फुलांनी आणि प्रेक्षकांना दिसतं ते ऑनस्क्रीन, जरीही आपण खोटे फुलं लावली असती तरी काही नाही, पण इथे एकूण एक गोष्ट बारकाईने केलेली आहे.
खूप
आणि तुम्हाला जेव्हा तुमचे लुक कळाले की यार आम्हाला असं, आम्ही असं सजणार आहोत, आम्हाला असे ड्रेस कोड आहेत, असं सगळं करायचं, काय एक्साइटमेंट होती?
खूप छान. म्हणजे अम, शाल्मलीताई आमची डिझायनर आहे, कॉस्ट्युम ती करते. सो माझी प्रत्येक साडी, माझा प्रत्येक लुक तिने इतका प्रॉपर तिच्या डोक्यामध्ये होता. अ, तिने जे जे काही मला ज्वेलरी वगैरे सगळे दिलेत, खूप छान. आणि प्र आत्ताचा लुकसुद्धा माझा मला प्रचंड आवडलेला आहे.
खूप गोड दिसते खरंच.
हां, अ, आणि लग्नाचा देखील छान आहे, संगीतचा देखील छान होता.
ऑसम आहे संगीत, ऑसम.
हां,
वा, कोणत्या गाण्यावर डान्स केला बाय the way?
खूप छान. म्हणजे
ते गुपित आहे.
म्हटलं फ्लो फ्लो मध्ये बोलून.
हा, we are very चालाक bro, we are very चालाक. नाही बोलणार. सो सगळ्यांचेच कॉस्ट्युम्स वगैरे खूप छान आहेत. अ, छान वाटतं प्रत्येकाकडे बघून, असं स्वतःच्याच कार्यक्रमात कुठल्या तरी गेल्यासारखं वाटतं. आणि मुळात रेडी होऊन बाहेर आलं की एक रॉयल कारभार जो म्हणतो आपण, तो असा प्रत्येक जण त्या कॅरेक्टरमध्ये असतो की हा रॉयल दिसतोय आपण आज.
ते ते तुला रेडी व्हायला किती वेळ लागतो का?
ते नाही विचारायचं, असं नाही विचारायचं.
ते नाही का?
आमचा जन्मच त्याच्यासाठी झालाय
नाही नाही, या
येस.
की प्रॉपर तयार होऊनच सेटवरती यायचं.
याच मुद्द्यावर मला हे बोलायचं होतं की तुम्ही रेडी कितीही वेळात व्हा, पण तुम्ही ज्या लेवलच्या सुंदर दिसतात ना,
ओ
ओ
त्याच्यामुळे ना त्याच्यामुळे ना तो एक तास
अच्छा अच्छा.
हे कशासाठी आहे बाय
नाही, टाइम नाही सांगत, टाइम नाही सांगत, टाइम नाही सांगत तू. टाइम नाही सांगत. तर तो तो जो काही वेळ आहे ना तो सार्थकी लागला असं मी म्हणेन.
अर्थात लागणार.
हा मस्का कशासाठी बाय the way?
सासूबाई आहे ना.
आणि आम्ही जरा पैसेवाले आहोत ना,
तर बिझनेसला मदत केली.
स्टार्टअप सुरू करायचं आहे ना त्याच्या.
ताई, आपल्या घरच्या जेव्हा घरचा विवाह सोहळा असतो तेव्हा सुद्धा आपल्याला एवढं नटायला थटायला मिळत नाही, कारण की खूप कामं वगैरे असतात. तर अशाच निमित्ताने इकडे थोडं नटायला वगैरे मिळत आहे, एक छान इकडे तिकडे मिरवायला मिळतंय, कसं वाटतंय हा सगळा साज घेऊन?
खूप छान वाटतं. बायकांना नटायला आवडतंच आणि त्यातून जर फंक्शन्स असतील तर आणखीन हेवी ज्वेलरी आणि व्हरायटी.
हो, अगदीच.
मुळात आपल्याला काही खरेदी करायचं नसतं, आपल्याला फुकट मिळालेलं आपण फक्त मिरवायचं असतं, त्याचा एक वेगळा आनंद असतो. <laughs> त्याच्यामुळे नाही, बायकांना नटायला आवडतंच त्याच्यामुळे. आणि मुळात शाल्मलीनी खरंच म्हणजे ही म्हणाली तसं सुंदर कॉस्ट्युम्स केलेत सगळ्यांचेच, ज्वेलरी कॉस्ट्युम सगळे खूप सुंदर आहेत आणि त्यामुळे छान वाटतं आम्हाला, फ्रेश वाटतं एकदम.
क्या बात आहे. या मालिकेच्या निमित्ताने आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार? एवढं छान तुमचं शूट चालू आहे, एवढं दणक्यात सगळं होत आहे. मी म्हणेन हळदीचा कार्यक्रम झालेला आहे, कारण की तुमच्या दोघांच्या कॉस्ट्युमवरनं कळतं हळदीचा कार्यक्रम झाला आहे. जान्हवी आणि जयंतला हळद तर लागलेली आहे. लवकरच विवाह सोहळा आम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार आहे. या निमित्ताने काय सांगाल प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना हेच सांगेल की आत्तापर्यंत तर तुम्ही मालिका बघतातच आहात, पण आत्ता हा जो ड्रामा आहे ना अख्खा, जो पर्टिक्युलर इतका छान पद्धतीने प्रेझेंट केलेला आहे तुम्हा सगळ्यांसाठी, आणि हा जो महासंगम आहे जो सत्तावीस तारखेपासून तुमच्या भेटीला येणार आहे, हा महासंगम अजिबात चुकवू नका, कारण तुम्हाला खरंच घर बसल्या खरंच तुम्ही सोहळा एन्जॉय करताय, तुम्हीही तिथे प्रत्यक्षात आहात, हा फील मिळणार आहे. है ना संजू?
बरोबर आहे. अ, महासंगम म्हणजे आम्ही आता ॲक्च्युली सांगायचं झालं तर हे शूट जे काही करतोय ना हे आमच्यापर्यंतच आम्हाला माहिती आहे की आम्ही काय केलं आहे.
ओके,
चार चार युनिट्स आहेत, कोण कोण कुठे काय शूट करतंय ना हे कोणालाच माहीत नाही आहे.
काहीच म्हणजे तुमच्यातही ती एक्साइटमेंट असेल की काय एक्झॅक्टली दाखवणार आहे.
आम यावेळेस असं होतंय की मला स्वतःला ते एपिसोड्स बघायचे, मी
वा, क्या बात,
हा,
क्युरियस आहे त्या एपिसोडसाठी की नेमकं काय होतंय पारू आणि याच्यामध्ये काही कल्पनाच नाही आहे.
वा.
म्हणजे आम्ही तुम्हाला काही सांगू पण शकत नाही की हे होणार आहे ते होणार आहे. आम्हाला स्वतःलाच बघायचे ते एपिसोड्स. आम्हाला जे शूट करतोय तेवढंच कळतंय आमच्यापुरतं, त्यांचं काही माहिती नाही आहे.
पण काही ट्विस्ट वगैरे आहेत का?
सो ना ते नाही
काहीतरी
अर्थात महासंगम एपिसोड म्हटलं तर ट्विस्ट असणारच, पण ते आता सांगितलं तर मग मजा काय राहणार ना, तर
काहीतरी ट्विस्ट असणार. येस,
नाही कोणी मला आत्ता ना आत्ता आत्ता या क्षणाला आत्ता या क्षणाला ह्या ह्यांनी मला स्टार्टअपसाठी पैसे जरी दिले तरी मी सांगणार नाही.
प्रेक्षकांनी बघण्यासाठी आहेत मग काय खूप आहेत.
हा ट्विस्ट अजिबात नाही.
तुला बिझनेस स्टार्टअप करायला मदत करते.
नाही, तुम्ही किती मी सांगणार नाही.
तो पूर्ण कॅरेक्टरमध्ये आहे, पूर्ण.
असं जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल?
हेच की एन्जॉय करा आमचा महासंगम सत्तावीस तारखेपासून नक्की बघा.
कॅरेक्टरमध्ये नसशील तर प्लीज पकड, कारण मी पकडतीये.
हा कॅरेक्टर मध्ये मी आहे, हे पकडतोय मी.
मी सिंचन आहे, तू विसरतोयस, तू माझी कामं करतोस.
आलो आलो दोन मिनिट. हा मॅडम.
चल इथे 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 तरी तुला तिने काहीतरी मदत केली, चल तुला काहीतरी मिळाले.
हो यार, हे खरंच thank you.
हा
नाही नाही, ही आई समोर मदत करते मला.
पण हा खरंच माझी
हो, मला चहा सुद्धा बनवून दिलेला आहे तिने. मी घरी आलो होतो तेव्हा.
खोटा खोटा. बरं, मला सांगायला नक्की आवडेल, महासंगम आहे आपल्या lakshmi niwas आणि पारूचा, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा झी मराठीवरती साडेसात वाजता, न चुकता पहा. खूप सारे ट्विस्ट आहेत, खूप सारे प्लॉट्स आहेत, तर तुम्हाला नक्की आवडेल ते पाहायला. आणि तुम्ही असंच भरभरून आमच्यावरती प्रेम करा अशी मी तुमच्याकडे एक रिक्वेस्ट करते आणि ते तुम्ही करालच. हो,
काय म्हणू मी, मम म्हणेन, कारण परत परत तेच म्हणायचं म्हणजे.
मला ॲक्च्युली मला तेच म्हणायचं होतं आणि मग माझं असं झालं की अरे देवा, हा नेमकं काय बोलला, मी विसरले.
मग त्याला नको मम म्हणायला.
हा, मग ते ममा ॲक्च्युली म्हणायला हवं होतं, कारण आपलं लग्न पण नाही झालं आणि पळून गेलो होतो आपण, मग ते ममा हे प्रोसेसच गेली आहे.
बरं आता यावर की तुमचं लग्न काय आम्ही पाहिलं नाही, सो तुम्ही कसं लग्न केलं, काय केलं नाही, तर एक छान उखाणा होऊन जाऊ दे दोघांना.
तू मम्मा म्हण.
घ्या मॅडम.
येस.
मॅरिड तू आहेस ना रे?
मग मी तर मॅरिड आहे, तर तुझ्यासोबतच मॅरिड आहे मी. घे उखाणा, उखाणा घे चल.
अरे म्हणजे रिअल मध्ये
तू असं सांग की तू तिची कामं करतोस ना, मग उखाणा घ्यायचं काम काम पण तूच कर.
हा हा, मी तुझी कामं करतो, उखाणा तू घे.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, हरीश रावांचं नाव घेते, AtoZ Marathi यांचा मान राखून.
वा क्या बात आहे, thank you.
हा हा हा, चला.
Okay इकडे आता.
हाय- काय सेम टू you मम.
नाही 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 बरं आपण सिंचनाला विचारूया, तुझ्याकडनं उखाणा ऐकायचा आहे की नाही ऐकायचा?
हा
ओ वा क्या बात आहे.
सिंचू मग तो उखाणा मी रिपीट करतो सिंचूच्या मागे. हा हा हा.
कोणता?
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात,
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात,
सिंचनाचं नाव घेतो,
सिंचनाचं नाव घेतो,
मान राखा गाडे पाटलांच्या घरात.
मान राखा गाडे पाटलाच्या घरात.
ओ
आई मग वा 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 वा, जमलं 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 जमलं.
जमलं मला आई, जमलं मला.
नाही, मला अशी मदत कायम करत असते ती.
thank you thank you.
काय
आईला आनंद होतोय, बाकी काही नाही, दोघांचा छान चाललाय.
हो मग काय, दोघांचं छान चाललंय, सुखी कुटुंब आहे, उत्तम आहे.
चल.
आई तू पण घे एक उखाणा.
हो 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 हो.
मी काय घेऊ आता?
उखाणा.
असाच आहे यार.
नाहीतर काय, अं, महासंगम आहे अं, lakshmi Niwas आणि पारूचा.
ओके.
अं, गाडे पाटलांची अं, गाडे पाटलांची बायको म्हणते, सण होऊ दे सुखाचा. झालं, जुळवून आणलं.
वा, क्या बात है, मस्त मस्त मस्त.
म्हणलं यार नाही, पण आमची ना आमची खरं सांगतो म्हणजे पल्लवी ताई आम्ही वगैरे आमची ऑफस्क्रीन केमिस्ट्री पण इतकी धमाल, आम्ही इतकी मस्ती करतो, फारच मजा येते आम्हाला.
मजा करतो. म्हणजे मला कधी कधी असं वाट म्हणजे मला कधी कधी नाही दे ना,
काय चाललंय तिच्याही मध्ये तिला कळत नाहीये की कोण बोलतंय.
काय चाललंय? अगं नाही, ती माईक असं असं करते.
अरे मी करू काय? ही दोघं पण बोलतायत.
म्हणजे मी कालच तिला म्हटलं, ह्या सगळ्यांनाच म्हटलं अर्थात, की सध्याला कसं हळद संगीत आणि ह्या कार्यक्रमाला मी एकटी आले ना इथे, बा- बाकी माझं कुटुंब नाहीच आहे.
हो,
तर ह्या चार पाच दिवसात मला असं वाटायला लागलं की मी दळवीच आहे, मी गाडे पाटील नाहीच आहे.
मी दळवी आहे.
ह्यांनी मला त्यांच्यामध्ये मर्ज केलंय.
वा, क्या बात है.
त्यामुळे मजा येते, खूप छान वाटतंय.
चलो,
आणि अजून महत्वाचं म्हणजे thank you so much तू आल्याबद्दल, आमच्या घरच्या लग्नाला तू आल्याबद्दल.
ओ
आणि आज तुम्ही सगळे वराडी मंडळी आहे तेव्हा तुमचं आम्ही सगळी खातिरदारी करू. Thank you so much.
thank you, thank you so much.